नमस्कार. तर आज आम्ही आलोय वाटाण्याच्या शेतात. तर वाटाण्याला अजून शेंगा नाही आलेल्या, शेंग फुले आलेत फक्त. तरी पण आज रविवार असल्यामुळं आम्ही आलोय आणि वाटाण्यातली कोथिंबीर घेतली आता आम्ही टोपलीमध्ये. आणि आमच्याबरोबर आहे छोटी आरू. तर आता आरूला खूप मजा वाटत होती शेतात पळायला आणि आमच्या हातातली टोपली घेऊन ती पळत होती अशी. तर तिचे फोटो वगैरे काढले आम्ही मस्त. तर आता असं आरूचं फोटो सेशन चालू आहे आणि फिरणं. तर हे पहा किती छान असं क्लायमेट आहे शेतात आता. आणि त्यानंतर आम्ही आलो घरी आणि मी जरा ह्या घराजवळच वांग्याची झाडं आहेत, तर त्या झाडांची वांगी तोडली. पहा दोनच झाडं आहेत पण किती छान त्याला फुलं आहेत मस्त. आणि इकडे अशी गुलाबाला पण छान छान फुलं आलेली आहेत. तर इकडची वांगी तोडते आता मी इकडची. तर दोन तीनच झाडं आहेत पण खूप सारी वांगी त्याला सापडतात. तर आता ही वांगी तोडून मी त्यापासून तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची वांग्याची भाजी दाखवणार आहे की जी गावाकडे केली जाते. तर त्याला खारं वांग बोलतो आम्ही. तर त्या खाऱ्या वांग्याची रेसिपी मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेल. तर आता ही वांगी तोडून घेतलीत आणि आता पाहुणे आलेत त्यामुळं आता घाई असल्यामुळे मी संध्याकाळी ते करणार आहे वांग्याची भाजी. तर त्यावेळेस मी त्याची रेसिपी टाकते. खारं वांगं तर खूप छान लागतं ते. तर आता ही सगळी दोन्ही झाडांची वांगी मस्त तोडून घेतली आणि जवळजवळ दहा बारा वांगी सापडली दोनच झाडावर.
आणि अगदी सेंद्रिय पद्धतीने लावलेली आहेत ही वांगी. त्याला कीटकनाशक किंवा कुठलंही रासायनिक खत नाही, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. तर अशी तुमच्याकडे पण थोडी जागा जर असेल तर असं थोडे थोडे भाजीपाला तुम्ही लावू शकता. तर हे पाहता किती मस्त अशी वांगी सापडलीत दोनच झाडांना. आणि इकडे हा देशी गुलाब, याला इतका सुंदर असा वास आहे की पूर्ण अंगणात त्याचा घमघमाट सुटतो, एक फूल जरी उमललं तरी. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. तर परत पुन्हा भेटूया आपल्या खारं वांग्या या वांग करणार आहे त्या रेसिपीमध्ये. तर धन्यवाद.